दिवाळीआधी शेतकऱ्यांना मदत देणं शक्य, महसूल मंत्र्यांची माहिती. म्हणाले, 4 प्रोजेक्ट नाही झाले तरी चालतील. संपूर्ण राज्यभरातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांमध्ये भागांमध्ये शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. 50 वर्षात झालं नाही एवढं नुकसान यावर्षी झालंय. या नुकसानीतून शेतकऱ्यांना बाहेर काढायचं आहे. 4 प्रोजेक्ट नाही झाले तरी चालतील, पण शेतकऱ्याने नुकसान भरपाईतून बाहेर काढलं पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी कुठलीही भूमिका घ्यावी लागली तरी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि सरकार तशी भूमिका घेईल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत कशी होईल यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. किंबहुना शेतकऱ्यांना मजबूत केल्याशिवाय राज्य विकासाकडे जाऊ शकत नाही, असे मत राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले आहे. तसेच दिवाळीपूर्वी मदत करणे सुद्धा शक्य असल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिली. राज्यातील शेतकऱ्यांना NDRFच्या निकषाप्रमाणे केंद्र सरकार मदत करत आहे. 5 तारखेपर्यंत राज्यातील संपूर्ण चित्र स्पष्ट झाल्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर महत्त्वाचे नेते बसून निर्णय घेऊ. शेतकऱ्यांना अधिक मदत दिली पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकार त्याचा योग्य विचार करणार आहे. शिवाय दिवाळीपूर्वी मदत करणे सुद्धा शक्य आहे, कारण मायनस अकाउंटमध्ये सुद्धा पैसे देता येतात. संपूर्ण पंचनामे 4-5 तारखेपर्यंत होतील. एकंदरीत राज्याचा आढावा घेऊन संपूर्ण नुकसान भरपाई करता येईल. यात घर, जनावर हे सगळे आकडेवारी आल्यावरच चित्र स्पष्ट होईल. यासाठी किती खर्च येईल, किती नुकसान भरपाई द्यावी लागेल, सरकारवर किती बोजा येईल याचा सगळा अभ्यास करून निर्णय होईल, असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्याने खऱ्या अर्थाने कर्जमाफी शेतकऱ्यांना झाली पाहिजे किंवा गरज असणारे शेतकरी शोधण्यासाठी समिती काम करत आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतात फार्म हाऊस आहे, पण खऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्यासाठी सर्वेक्षण झालं पाहिजे. तो यातून वगळला जाऊ नये. ज्यांनी फार्म हाऊस बांधले आहेत, काही जमिनीवर लेआउट पडलेले आहेत, ते जमीन अकृषक दाखवलेली आहे. निश्चित आकडा दाखवण्यासाठी ही समिती पूर्णपणे रिपोर्ट देणार आहे आणि मगच कर्जमाफीचा निर्णय होईल, असंही महसूल मंत्री यांनी म्हटलेलं आहे.
शेवटी हे जे आता नॉर्म्स आहे, या नॉर्म्सप्रमाणे शेतकऱ्यांना देऊन काही त्यांना फायदा होणार नाही. जास्तीची मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे अशीच शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकार याचा योग्य विचार करणार आहे आणि जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना कशी होईल माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा विचार करणार आहे.
दिवाळी आधी ते शक्य आहे का?
शक्य आहे दिवाळी आधी, कारण सरकारला आता एखादा त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्याकरता मायनस अकाउंटमध्ये पैसे येता येतात.
पराग खाली घे.
शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे.
सांग रे.
शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता कुठली भूमिका सरकारला घ्यायला लागली तरी सरकार घेईल.
खाली घे, खाली पराग. दिसते माईक.
माननीय devendrafadnavis हे नेहमीच शेतकऱ्यांच्या मागे उभे राहिलेले आहेत आणि आमचे मुख्यमंत्री निश्चितपणे यातून मार्ग काढतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशी मदत होईल, कारण शेतकरी आत्महत्या करेल अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना काही करून आपल्याला मदत द्यावी लागेल, त्यांना मजबूत ठेवावं लागेल, तरच राज्याला विकासाकडे नेता येईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.